सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. दादा, तुम्ही आता निवडणुकीमध्ये उभा राहताय, पण सगळ्यासाठी काय करणार आहे? एक मुद्दा आहे, सगळ्या समाजाला बी आहे, पण सगळ्या समाजासाठी पण आहे.
वंचित बहुजन आघाडीचा जो जाहीरनामा आहे तो हा संविधानाचा सरनामा, हा जाहीरनामा. त्याच्यामुळे बाबासाहेबाला अपेक्षित जी काही विचार प्रणाली होती किंवा बाबासाहेबांचा जो विचार आहे त्याच्या अनुसार आम्ही पुढचा सगळा कारभार करू. म्हणजे वंचितांना न्याय आणि सर्वांना सत्तेत समान वाटा, भरपूर रोजगाराच्या संधी आणि मूलभूत सुविधाला प्राधान्य.
अच्छा.
इथल्या काय समस्या असतील त्या पण सांगा ना.
त्या मूलभूत सुविधाला प्राधान्य म्हणजे बघा, घटनेच्या अनेक कलमानुसार स्वच्छ पाणी, स्वच्छ हवा, निसर्ग, मूलभूत शिक्षण, तांत्रिक शिक्षण, कौशल्य शिक्षण, रोजगार हे कायद्याने द्यावंच लागतं. त्याच्यामध्ये कुठला एखादा लोकप्रतिनिधी काही हस्तक्षेप करून फक्त स्थळ काळ बदलू शकतो, पण त्याला ते देणं अभिप्रेत आहे. त्याच्यामुळे फक्त सत्ता कारणामध्ये वंचित घटकांना जोपर्यंत स्थान भेटत नाही तोपर्यंत आपला हा सत्तेचा जो गाडा आहे, सत्तेचा जो वाटा सगळ्याला जायला पाहिजे, ते आपला उद्देश सफल होणार नाही. बाबासाहेब जसं म्हणले होते की जा तुम्हाला घराच्या भिंतीवर जाऊन लिहा, तुम्हाला सत्ता करती जमात व्हायचंय, ते होण्याचा सगळ्यात महत्वाचा उद्देश आहे. ते झाल्यानंतर आपले सगळे मूलभूत प्रश्न मिटतील. मग किती असू दे, तो पाण्याचा असू द्या, तुमच्या स्वच्छ पाणी असेल, गटारीचा असेल, कचऱ्याचा असेल, शहरी वसाहतीचा असेल किंवा रोजगाराचा असेल, तो सुटल्याशिवाय राहणार नाही.